नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सातपाटीला येणारी शेवटची रात्रीची बस नादुरुस्त, नागरिकांचे हाल. पालघर एसटी डेपोला सर्वात जास्त उत्पन्न मिळवून देणाऱ्या सातपाटी ते पालघर या मार्गांवरील बस सेवा नेहमीच नादुरुस्त असल्याचे समोर आले आहे. एरवी दिवसा बंद पडणाऱ्या बसेस या बाबीवर जनता शांत असते, तरीही रात्री सातपाटीला जाणारी शेवटची बस जेव्हा रेल्वे स्टेशनला येऊन बंद पडते आणि प्रवाशियांना पुढे जाण्यासाठी वाहन नसते, अशावेळी प्रवासियाचा राग अनावर होतो. नेहमीच अशा नादुरुस्त बसेस सातपाटी मार्गासाठी देण्यात येत असल्याचा आरोप प्रवाशांकडून होत आहे. इतर चार चाकी गाड्यांना त्याचे फिटनेस सर्टिफिकेट लागत, तसेच राज्य परिवहन महामार्गच्या बसेसना फिटनेस सर्टिफिकेटची गरज नसते का? हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. याबाबतची तक्रार डेपो मॅनेजरला करू, अशी प्रतिक्रिया सातपाटी उपसरपंच अभिजित तरे यांनी दिली आहे. वार्ताहर शुभम पाटील, पालघर तालुका ब्युरोची रिपोर्ट.